नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
मुळशी तालुक्यातील पिरंगुट या ठिकाणी सुरू असलेल्या नव्याने पुलाच्या कामासाठी सर्व्हिस रस्ता तयार करण्यात आलेला आहे आणि या सर्व्हिस रस्त्यावरती मातीचा ढीग टाकून, खडी टाकून हा रस्ता तयार केलेला असून यावरती ड्रेनेज लाईनचं पाणी आल्याने सदर ठिकाणी चिखल झालेला असल्याने वाहनांच्या दुचाकी आणि चारचाकीच्या वाहनाने हा चिखल पिरंगुट पोलीस चौकीपर्यंत येत असून या रस्त्यावर अनेक दुचाकींचा अपघात झालेला आहे. संबंधित विभागाचे ठेकेदार, इंजिनियर यांना संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.